नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण mulching paper आथरून घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता. ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण mulching paper आथरून घेत आहोत. हे जे आपण प्लॉट तयार करत आहोत हे तर आपण कलिंगड लागवड करणार आहोत. आणि यापूर्वी मी रान कसं तयार करायचे किंवा बेसल डोस बेडमध्ये कोणता घालायचं, बेड कसं पाडायचे याचे पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. जे शेतकरी नवीन आहेत ते जाऊन पाहू शकता. तर आज आपण mulching paper आथरून घेत आहोत. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ट्रॅक्टर जे आहे mulching paper आथरत आहे. आणि मागाच्या बाजूला जी दोन फाळ दिलेले आहेत ते मल्चिंग पेपरवर साईडनं माती घालत आहे. तर हे ट्रॅक्टर जे आहे आपण भाड्यानं लावलेलं आहे, दुसऱ्या गावाचं ट्रॅक्टर आहे. कारण की आपल्यापाशी पण ट्रॅक्टर आहे, परंतु आपल्यापाशी mulching paper आथरायची मशीन नाही, म्हणून आपण हे दुसरं ट्रॅक्टर लावून mulching paper आथरत आहोत. आणि हे जी एकरी फी जी घेत आहे ते म्हणजे 2200 रुपये एकर असा याचा दर आहे mulching paper आथरण्याचं. तर आपला जवळपास 3 एकरच्या जवळपास आपला रान आहे. आपण जी कलिंगड लागवड करत आहोत. आणि आज ह्या साईडला जागा थोडी कमी आहे ट्रॅक्टर फिरण्यासाठी, म्हणून mulching paper तिथूनच कट करून सोडावं लागत आहे. आणि आपण ह्याला आता नंतर लेबरच्या साहाय्याने पूर्ण कंप्लीट करून घेणार. हे मल्चिंग पेपरची थिकनेस तुम्ही पाहू शकता, म्हणजे कितीही वडलो तर हे mulching paper लांबत आहे पण फाटत नाही. <clears throat> कारण की हा जी mulching paper आहे ते 25 मायक्रॉनचा mulching paper आहे. आणि आपण जी ड्रीप लाईनमध्ये वापरलेली आहे कलिंगड लागवड करण्यासाठी ती 16 mmचं ड्रीप आहे. जैन कंपनीचा आपण ड्रीप वापरलेला आहे. आणि 1.25 फूट अंतरावर ह्याचा 1.25 फूट अंतरावर हे ड्रीप आहे. क्रांती कंपनीचा आपण mulching paper वापरलेला आहे आणि 25 मायक्रॉन तुम्ही पाहू शकता इथं मार्क केलेला आहे. 25 मायक्रॉनचा आपण 20 मायक्रॉन पण चालतं आहे, 20, 25, 15 मायक्रॉनचं जे mulching paper आहे ते थोडं फाटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून आपण 25 मायक्रॉनचं mulching paper हातरलेलं आहे. कारण की ह्याच्यामध्ये आपण नंतर भविष्यामध्ये याच्यासोबत आपण कोणतंही आंतरपीक ह्याच्यामध्ये घेऊ शकतो कलिंगडमध्ये, म्हणून आपण mulching paper 25 मायक्रॉनचा वापरलेला आहे.
आणि हे mulching paper ला होल पाडण्यासाठी आपण एक जुगाड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याच्या अगोदर पण मी व्हिडिओ टाकला होता mulching paper ला होल कसं मारावे म्हणून. तर हे आपण काय केलेलं आहे, एक 2 इंची लोखंडाचा पाईप घेऊन त्याला साईडने होल मारलेला आहे आणि त्याच्यावर एक सळी वेल्डिंग मारून बसवलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण कोळसे जी असतात ते कोळसे घालून ठेवू शकता आणि ते कंटिन्यू गरम राहणार. त्याला असं जाऊन प्रत्येक वेळेस थंड झाल्यानंतर गरम करायची गरज नाही. एकदा ह्याच्यामध्ये आपण कोळसे घालून ठेवल्यानंतर हे 3 ते 4 लाईन आरामात मारू शकतो. नंतर काय होणार, कोळसे विजून झाल्यानंतर ते कोळसे काढायचे आणि दुसरे नवीन कोळसे घालायचे मध्ये, अजून ते कंटिन्यू चालणार. तर ह्याच्याने खूप सोपं होतं होल मारण्यासाठी. तर कसं वाटलं तुम्हाला जुगाड ते पण नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. जी आपण मधी नळी आतरलेली आहे कलिंगड लागवडीसाठी, आता आपण हे जे होल मारत आहोत हे झिगझॅग पद्धतीने आपण होल मारत आहोत. हे तुम्ही मध्ये पाहू शकता कशा प्रकारे ही कोळशी गरम आहेत मध्ये आणि कंटिन्यू गरम राहणार. साईडने ह्याला होल आहेत वारा जाण्यासाठी. तर जे आपण आज होल मारत आहोत <clears throat> ते झिगझॅग पद्धतीने होल मारत आहोत. म्हणजे नळी सेंटरमध्ये ठेवून जिथं आपला ड्रिपर आहे, म्हणजे पाणी जिथून आपलं ड्रीपमधून पाणी जिथून गळतो, 1.25 फूट अंतर आहे त्याचा, तर तिच्यापाशी आपण एक ह्या साईडने होल मारणार आणि दुसऱ्या वेळेस पलीकडचा होल तिच्या अपोजिट साईडमध्ये पाडणार. तर अशा पद्धतीने आपण झिगझॅगमध्ये होल मारत आहोत. आणि होल मारण्याचं झाल्यानंतर <clears throat> तर कुठे कुठे नळी जर एक साईडला गेली असेल तर ते नळी पण व्यवस्थित आपण सेंटरमध्ये करून घेणार.
कलिंगड मेलोडी व्हरायटीची आपण इथं रोपांची लागवड करणार आहोत. ड्रीप लाईन आपण आतून त्याला कनेक्शन दिलेलं आहे आणि आज तिला चालू पण केलेलं आहे. प्रेशर तुम्ही पाहू शकता. तर हे आज जोपर्यंत तिचं बेड भिजत नाही, म्हणजे ही दोन्ही होल जी आहेत आपण मल्चिंगला मारून घेतलेली, या ड्रीप लाईनचं पाणी ह्या दोन्ही होलापर्यंत जोपर्यंत भिजत नाही तोपर्यंत आपण ह्याचं पाणी बंद करून घेणार नाही. हे पूर्ण बेड पहिल्या दिवशी कलिंगड लागवड करण्याच्या पहिल्या दिवशी भिजवून घेणे खूप गरजेचे असते. नाहीतर आपलं जी कलिंगडचं रोप आहे आपण जर वाळ्या ठिकाणी जर लावलं जिथं रान भिजलेलं नाही तसल्या ठिकाणी जर आपण लावला तर आपला जी रोप आहे ते वळून जाऊ शकतो. म्हणून पूर्ण बेड हे भिजवून घेणे खूप गरजेचं आहे.
कमीत कमी ह्याला एक 4 ते 5 तास लागतील ह्याला पूर्ण बेड भिजण्यासाठी. आणि 4-5 तासानंतर आपण हे पाणी बंद करून ठेवणार. नंतर आपण उद्या ह्याची लागवड सुरू करणार. याला आपण रात्रीच भिजवून घेणार होतो, परंतु रात्री भिजवून न घेण्याचं कारण की आज सण आहे आणि आज सण असल्यामुळे आज कोणी कामावर नाहीत, म्हणून रात्री न भिजवता आपण सकाळी भिजवणीचं काम सुरू केलेलं आहे. सण म्हणजे वेळामुशी असल्यामुळे आपण आजचं काम लागवडीचं थांबलेलं आहे आणि उद्यापासून आपण ह्याला लागवड करण्यास सुरुवात करणार आहोत. तर भेटूया मग उद्या आपण लागवड कशी करायची, रोप कसं लावायचं आणि त्यानंतर ड्रिचिंग कोणत्या औषधाची ड्रिचिंग करायची ते पण ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी टाकेन. सगळ्यांना, सर्व शेतकरी बांधवांना वेळा अमावस्याची शुभकामनाएं. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.